समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
मुदखेड तालुक्यातील विक्री केलेला गुटखा अर्धापूर तालुक्यातील एका जणाच्या घरी सापडला. यात 3,67,926 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला असून सदर प्रकरणी दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. महाराष्ट्र शासनाकडून प्रतिबंधित असलेला आणि छुप्या मार्गाने विक्री होत असणारा गुटखा, पान मसाला आणि तंबाखूजन्य पदार्थांचा साठा तालुक्यातील गणपूर परिसरात असल्याची माहिती गुप्त खबरीमार्फत पोलिसांना मिळाली. पोलीस निरीक्षक चंद्रशेखर कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक महेश कोरे, विजय आडे गोणारकर, महेंद्र डांगे, अखिल बेग या पथकानं दिनांक 23 जानेवारी रोजी तालुक्यातील गणपूर परिसरात सायंकाळी 5 वाजता एका घराची झडती घेतली. यावेळी स्वयंपाक खोलीच्या पाठीमागे असलेल्या एका खोलीमध्ये प्रतिबंधित असलेला गुटखा, पानमसाला आणि तंबाखूजन्य पदार्थांचा मोठा साठा पोलिसांच्या हाती लागला. सदर मुद्देमाल हा बारड येथून खरेदी केल्याचं आरोपींनी सांगितलं. पोलीस निरीक्षक चंद्रशेखर कदम यांच्या फिर्यादीवरून अर्धापूर पोलीस ठाण्यात नवनाथ गादेवार आणि साईनाथ बने या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक महेश कोरे हे करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.